नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची चालू घडामोडीची 70वी आवृत्ती बघत आहोत आणि त्यात आपण आंतरराष्ट्रीय घडामोडी बघत आहोत. त्यातला आज आपला शेवटून दुसरा पार्ट आहे, म्हणजे सातवा आहे आणि अजून एक येईल आठवा पार्ट. मग आपल्या आंतरराष्ट्रीय घडामोडी समाप्त होतील आणि मग आपण पुढच्या टॉपिककडे वळू. याच्या आधी आपले चर्चेतील व्यक्ती हा टॉपिक पूर्ण झालेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय असणार आहे तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे जे परदेश दौरे झालेले ते आणि प्लस राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू जे आहेत त्यांचे परदेश दौरे असे आपण ह्या व्हिडिओमध्ये कंप्लीट करून घेणार आहोत. तर आधी आपण काय करू, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचा 3 देशांचा दौरा जो आहे ती न्यूज आपण आधी बघू आणि त्यानंतर मोदीजींचे दौरे आपण अशा पद्धतीने बघायचे सिक्वेन्सने, की आधी ते कोणत्या देशात गेले मग कोणत्या देशात गेले अशा पद्धतीने, रँडमली नाही बघायचे, स्टेप बाय स्टेप बघायचे. ठीक आहे, तर आधी बघूया द्रौपदी मुर्मू यांचा 3 देशांचा परदेश दौरा. ऑगस्ट 2024मध्ये 3 देशांचा परदेश दौरे त्यांनी केले द्रौपदी मुर्मू यांनी. कोणते कोणते? फिजी, न्यूझीलंड आणि तिमोर लेस्ट. मी या तिन्ही कंट्री तुम्हाला मॅपमध्ये दाखवणार आहे. आधी आपण वाचून घेऊ. या 3 देशांच्या प्रमुखांबरोबर राष्ट्रपतींनी द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यासाठी व्यापक चर्चा केली. आता तिमोर लिस्ट या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार राष्ट्रपतींना प्रदान. त्याचं नाव काय आहे तर Grand Collar of the Order of Timor Leste. Timor लेस्टचे अध्यक्ष रामोस होर्टा आणि न्यूझीलंड येथे तिमोर लेस्टचे अध्यक्ष रामोस होर्टा आणि येथे भारताचा दूतावास सुरू करण्यात येणार आहे. कुठे? तर तिमोर लेस्टमध्ये. ठीक आहे, पुढचं आहे न्यूझीलंड. पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन यांची भेट घेतली. ऑकलँडमध्ये भारताचा वाणिज्य दूतावास सुरू करण्याची घोषणा. ऑकलँड काय आहे तर न्यूझीलंडची कॅपिटल आहे. फिजी अध्यक्ष विल्यम मालवालिली काटोनिव्हर आणि पंतप्रधान सितिवेनी रुबेका यांच्याशी चर्चा केली. फिजीचा सर्वोच्च नागरी सन्मान राष्ट्रपतींना प्रदान. Companion of the Order of Fiji. फिजीमध्ये 100 खाटांच्या super speciality cardiology हॉस्पिटलसाठी प्रकल्पाची जागा वाटप करण्याच्या कागदपत्रांचे औपचारिक सुपूर्द दोन्ही बाजूंमध्ये झाले. आता आपण ज्या कंट्रीज आहेत त्या मी तुम्हाला दाखवून घेते. हे बघा, आपण आधी काय बघू, आधी ज्या बघायला लगेच सापडताय त्या शोधून घेऊ. हे बघा, ही आहे न्यूझीलंड, दिसली? ही आहे न्यूझीलंड आणि त्याची कॅपिटल काय आहे? वेलिंग्टन. न्यूझीलंड कुठे आहे? मी झूम आउट करते पुन्हा. हे बघा, हा आहे ऑस्ट्रेलिया आणि इथे आहे न्यूझीलंड. ठीक आहे, त्या दोघांच्या मध्ये तस्मान सी आहे, नीट लक्षात ठेवा. हां, ही न्यूझीलंड, त्याची कॅपिटल आहे वेलिंग्टन. नंतर आपण फिजी बघा, इकडे फिजी, हां, त्याची कॅपिटल आहे सुवा, फिजीची कॅपिटल आहे सुवा. आणि नंतर जो तिमोर लेस्ट जो आहे तो बघा कुठे आहे. हां, हा जो इंडोनेशिया आहे ना त्याच्या इथे झूम करायचं आणि इथे खाली बघा, हां, तिमोर लेस्ट दिसलं आणि त्याची कॅपिटल आहे दिली. हां, हे तिन्ही मी तुम्हाला कंट्रीज दाखवल्या आहेत, नीट लक्षात ठेवा. आता आपण मोदीजींचे जे दौरे झाले स्टेप बाय स्टेप बघूया. हां, आता हा जो दौरा आहे हा पहिला याच्यासाठी घेतला कारण <clears throat> जुलैमध्ये सगळ्यात पहिला दौरा त्यांनी हा केला. ठीक आहे, नरेंद्र मोदी यांचा रशिया दौरा 8 व 9 जुलै 2024 रोजी नरेंद्र मोदी 2 दिवसीय रशिया दौऱ्यावर गेले होते. क्रेमलिनमध्ये म्हणजे रशिया, क्रेमलिनमध्ये म्हणजे क्रेमलिन कुठे आहे? रशियामध्ये. भारत रशिया शिखर परिषद पार पडली. रशियाने फेब्रुवारी 2022मध्ये युक्रेनवर आक्रमण केल्यानंतर भारताच्या पंतप्रधानांचा हा पहिलाच रशिया दौरा आहे, पहिलाच रशिया दौरा होता. बॉम्ब, बंदुका आणि बुलेट यामध्ये शांतता चर्चा यशस्वी होत नाहीत असे यावेळी नरेंद्र मोदी यांनी म्हटले. पंतप्रधान मोदी यांनी रशिया दौऱ्यावेळी Order of Saint Andrew the Apostle हा रशियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. 2019लाच हा पुरस्कार जाहीर झाला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या निमंत्रणावरून 22व्या भारत शिखर वार्षिक परिषदेसाठी रशियाला भेट दिली. भारत आणि रशियातील शेवटची द्विपक्षीय शिखर परिषद 2021मध्ये झाली होती. रशियाने त्यांच्या सैन्यदलात तेथे राहणाऱ्या भारतीय युवकांना सामील करून घेतले आहे. युक्रेनबरोबरील युद्धात काही जणांचा मृत्यूही झाला आहे. याबाबत भारताने रशियाकडे वारंवार चिंता व्यक्त केली होती. या पार्श्वभूमीवर रशियाच्या लष्करात भारतीयांची भरती करणे थांबविण्याची भारत सरकारची मागणी रशियाने मान्य केली. ठीक आहे, ही न्यूज आता आपण पाहिली. आता दुसरी न्यूज आपण लगेच कोणती बघणार आहोत तर आता याच्यात लक्षात ठेवण्यासारखं काय आहे ते सांगते. जास्तीत जास्त काय तर जुलैमध्ये त्यांनी कोणता दौरा केला तर <clears throat> रशियाचा. कुठे? क्रेमलिनमध्ये. कशासाठी? तर ती हे बघा 22व्या भारत शिखर वार्षिक शिखर परिषदेसाठी. ठीक आहे. नंतर युक्रेनवर हल्ला केल्यानंतरचा हा पहिलाच रशिया दौरा होता मोदीजींचा. नंतर हा पुरस्कार लक्षात ठेवा, Order of Saint Andrew the Apostle. ठीक आहे. हा कोणाचा पुरस्कार आहे सर्वोच्च? रशियाचा. ठीक आहे. अशा पद्धतीने ह्या गोष्टी काही लक्षात ठेवा. राष्ट्राध्यक्ष कोण आहे? व्लादिमीर पुतीन. आता पुढचं बघूया, नरेंद्र मोदी. <coughs> नरेंद्र मोदी यांचा ऑस्ट्रिया दौरा. ठीक आहे. आता हा 2 नंबरला का घेतला आहे बघा, 8 आणि 9 जुलै रोजी रशिया दौऱ्याला होते आणि लगेच 10 जुलैला कुठे आले ते? ऑस्ट्रियाला. आपण लगेच बघून घेऊ ह्या कंट्रीज. ठीक आहे. झूम आउट करते म्हणजे तुम्हाला नीट समजेल. ठीक आहे. हा रशिया दिसतोय, ही पूर्ण आपला जगाचा नकाशा. नंतर झूम केल्यानंतर दिसतंय हा रशिया. आणि आता ते कुठे गेले आहे? रशियाला गेले 8 आणि 9 जुलैला आणि लगेच 10 जुलैला कुठे गेले तर ऑस्ट्रियाला गेले. बघा इकडे रशिया आहे आणि ऑस्ट्रिया बघा कुठे आहे. हे बघा, हे आहे ऑस्ट्रिया, दिसलं? त्याची कॅपिटल आहे व्हिएन्ना. ठीक आहे. आणि रशियाची कॅपिटल काय आहे? मॉस्को. नीट लक्षात ठेवा. दोन्ही कंट्रीज समजल्या. आता पुढे नरेंद्र मोदी ऑस्ट्रिया दौरा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 जुलै 2024 रोजी ऑस्ट्रियाचे चान्सलर कार्ल नेहॅमर यांच्याबरोबर दोन्ही देशांदरम्यानचे संबंध दृढ करण्यासाठी विविध मार्गाविषयी चर्चा केली. गेल्या 41 वर्षामध्ये ऑस्ट्रियाला जाणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिले पंतप्रधान आहेत. 1983ला इंदिरा गांधी यांनी भेट दिली होती. यावेळी पंतप्रधान मोदींनी ऑस्ट्रियाच्या कंपन्यांना भारतामध्ये गुंतवणूक करण्याचे आमंत्रण दिले. दोन्ही देश त्यांच्या राजनैतिक संबंधांची 75 वर्षे साजरी करत असल्यामुळे ऑस्ट्रिया दौरा ऐतिहासिक आणि खास असल्याचे पंतप्रधानांनी नमूद केले. दोन्ही देशांनी पर्यावरणीय शाश्वतता आणि जागतिक तापमान वाढ विरोधात लढा देण्याबद्दल आपले विचार सामायिक केले. ठीक आहे. आता हे इथे हा पॉईंट लक्षात ठेवा की ऑस्ट्रियासोबत भारताचे राजनैतिक संबंधाला 75 वर्षे झालेले आहेत, हे नीट लक्षात ठेवा. हां, आता पुढे बघूया आपण पुढचा दौरा मोदीजींचा, तो आहे पोलंडचा. आता पोलंड का घेतलं तर आता जुलैमध्ये दोन दोन दौरे झाले, त्याच्यानंतर आता जुलै झाला, आता ऑगस्ट. हां, जुलै मग आता ऑगस्ट. ऑगस्टमध्ये कोणता कुठे गेले ते? 21 आणि 22 ऑगस्ट 2024मध्ये नरेंद्र मोदी पोलंड दौऱ्यावर गेले. ठीक आहे. पोलंडची राजधानी वॉर्सा येथे त्यांचे स्वागत करण्यात आले. भारत आणि पोलंडमधील राजनैतिक संबंधांना 70 वर्षे पूर्ण झाल्यामुळे पंतप्रधान मोदी पोलंडला गेले. आत्ताच आपण ऑस्ट्रिया देशासोबत किती 75 वर्ष पूर्ण झाली आणि पोलंडसोबत 70 वर्ष पूर्ण झाली. नीट लक्षात ठेवा. पुढे बघूया. हा त्यांचा पहिलाच पोलंड दौरा होता. आता पोलंडचा पहिलाच दौरा होता, कसं लक्षात ठेवायचं? पोलंडचं प आणि पहिल्याचा प असं कोरिलेट करून लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे बघूया. गेल्या 45 वर्षातील भारतीय पंतप्रधानाने पोलंडला जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. यापूर्वी 1979मध्ये मोरारजी देसाई पोलंडला गेले होते. ठीक आहे. पोलंड अध्यक्ष अँड्रेज सेबास्टियन डुडा, पोलंड पंतप्रधान डोनाल्ड टस्क. आपल्याला डोनाल्ड ट्रम्पच माहिती आहे, आता पोलंडचे डोनाल्ड टस्क हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, नावं सेम आहेत म्हणून. हां, डोनाल्ड ट्रम्प आणि डोनाल्ड टस्क पोलंडचे पंतप्रधान. पोलंड हा देश मध्यवर्ती युरोपातील महत्त्वाचा आर्थिक भागीदार आहे. मोदी यांनी अलीकडे कोल्हापूर कॅम्पच्या स्मृतीस्थळावर पुष्पांजली अर्पण केली. कोल्हापूरच्या राजघराण्याला अभिवादन म्हणून हे स्मारक उभारले आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या भयंकर उलथापालथीत निर्वासित झालेल्या पॉलिश महिला आणि मुलांना आश्रय देण्यात कोल्हापूरचे राजघराणे आघाडीवर होते. ठीक आहे. आता 21-22 रोजी त्यांनी पोलंड दौरा केला आणि त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी ते कुठे गेले? युक्रेनला गेले. ठीक आहे. मग आपण आता पोलंड आणि युक्रेन दोन्ही कुठे आहे ते बघून घेऊ. हां, हे बघा, आपण रशिया पाहिलं, युक्रेन रशिया पाहिलं, ऑस्ट्रिया पाहिलं. हां, आता आपण कुठे होतो? ऑस्ट्रियामध्ये होतो. आता आपल्याला कुठे जायचं आहे? पोलंडमध्ये. हां, इथे ऑस्ट्रिया, इकडे पोलंड आहे. दिसलं? वॉर्सा त्याची कॅपिटल. आणि तिकडून आपल्याला कुठे जायचं आहे? युक्रेनमध्ये. ठीक आहे, युक्रेन. हां, त्याची राजधानी काय? कीव. ठीक आहे, युक्रेन आणि कियव. कियव म्हणा, कीव म्हणा. ठीक आहे, झालं, कळलं असेल तुम्हाला. आता पुढे युक्रेनमध्ये काय झालं ते बघूया.
नरेंद्र मोदी यांनी 23 ऑगस्ट 2024 रोजी युक्रेनचा परदेश दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली. कोणत्याही भारतीय पंतप्रधानांचा हा पहिलाच युक्रेन दौरा ठरला. दौऱ्यात मोदींनी महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला आदरांजली वाहून बापूंनी आपल्याला दाखवलेला मानवतेचा मार्ग आपण अनुसरला पाहिजे असे मत व्यक्त केले. युक्रेनबरोबर 4 करार करण्यात आले. दोन्ही देश एकमेकांच्या पुढील क्षेत्रात सहकार्य करील. एक तर कृषी, नंतर अन्न प्रक्रिया उद्योग, नंतर औषध निर्माण आणि संस्कृती आणि मानवतावादी. कोरिलेट करा. कृषी म्हणजे शेती, त्याच्यातूनच आपल्याला अन्न मिळतं, अन्न प्रक्रिया. औषधं पण बघा वनस्पतीपासून मिळतात, अजून इतर गोष्टींपासून पण मिळतात, पण वनस्पतीपासून, वनस्पतींची पण काय शेतीच करावी लागते. अशा 3 गोष्टी कृषीशी रिलेट करा आणि मग लक्षात ठेवा. कृषी, अन्न प्रक्रिया उद्योग किंवा औषध निर्माण, आणि चौथा आहे संस्कृती आणि मानवतावादी, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. पुढे युक्रेनला आपत्कालीन वैद्यकीय सेवा पुरवण्याच्या उद्देशाने भारताने भीष्म क्यूब मोबाईल हॉस्पिटल ही फिरती 4 रुग्णालये देण्याचा निर्णय घेतला आहे. क्यूब मोबाईल फिरत्या रुग्णालयाद्वारे 12 मिनिटात वैद्यकीय सेवा उपलब्ध होते. भीष्म क्यूब म्हणजे भारत हेल्थ इनिशिएटिव्ह फॉर सहयोग अँड मैत्री. भीष्म क्यूब म्हणजे वाहून नेता येण्याजोगे छोटे रुग्णालय. या फिरत्या रुग्णालयातून एकाच वेळी 200 जखमींवर उपचार करता येतात. युक्रेनची राजधानी कीव येथील ऐतिहासिक मारिन्स्की पॅलेस नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी सजविण्यात आले होते. याच पॅलेसमध्ये भारताला ऑस्कर मिळवून देणारे SS राजमौलींच्या RRR मधील नाटू नाटू गाणे याच मारित्स्की पॅलेसमध्ये चित्रित झाले होते. रशियाचे युक्रेनवर सर्वप्रथम 24 फेब्रुवारी 2022ला रशियाने युक्रेनवर सर्वप्रथम 24 फेब्रुवारी 2022ला हल्ला केला होता. आजही दोन देशात युद्ध चालू आहे. युक्रेन स्वतंत्र देश झाला 1991ला. ठीक आहे, एवढं तुम्हाला कळलं असेल. आता आपण बघूया पुढचा. आपले आता आता हे झाले पहिले जुलैमध्ये रशिया, मग रशिया आणि ऑस्ट्रिया दौरा, मग ऑगस्टमध्ये त्यांनी केला पोलंड आणि युक्रेन दौरा, आणि आता कोणता केला करतायत ते सप्टेंबरमध्ये, जून जुलै ऑगस्ट, जुलै ऑगस्ट आणि पुढे सप्टेंबर कोणता तर ब्रुनेई आणि सिंगापूर. आता ब्रुनेई आणि सिंगापूर हे देश मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण एशियन समिट जेव्हा आपण बघितली त्याच्यात मी तुम्हाला ते दाहीच्या दाही कंट्रीज व्यवस्थित दाखवल्या होत्या. त्यामुळे तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही गुगल सर्च करून एकदा व्हिजिट करून घ्या तिथे. ठीक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी ब्रुनेई दौरा. 3 सप्टेंबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रुनेई देशांचा परदेश दौरा केला. द्विपक्षीय दौऱ्याअंतर्गत ब्रुनेईला भेट देणारे मोदी हे पहिलेच भारतीय पंतप्रधान आहेत. यापूर्वी 2013मध्ये तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आसियान भारत परिषदेसाठी ब्रुनेईला भेट दिली होती, मात्र ती द्विपक्षीय नव्हती. पुन्हा मी वाचते, पॉईंट महत्त्वाचा आहे. 3 सप्टेंबर 2024 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रुनेई देशाचा दौरा केला. द्विपक्षीय दौऱ्याअंतर्गत ब्रुनेईला भेट देणारे मोदी हे पहिलेच भारतीय पंतप्रधान आहे. महत्त्वाचं आहे. यापूर्वी 2013मध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग आले होते, पण ते कशासाठी आले होते? आसियान भारत परिषदेसाठी त्यांनी ब्रुनेईला भेट दिली होती, द्विपक्षीयसाठी नव्हती, हे इथे त्यांनी सांगितलं आहे. नरेंद्र मोदी यांनी प्रसिद्ध अमर अली सैफुद्दीन मशिदीला भेट दिली. ही मशीद फार सुंदर आहे, तुम्ही इमेज सर्च करा, खूप सुंदर आहे. ब्रुनेई सुलतान हसनल बोलकिया, ब्रुनेई सुलतान हसनल बोलकिया. ब्रिटनची राणी एलिझाबेथ द्वितीय यांच्यानंतर सर्वात जास्त काळ राज्य करणारे जगातील हसनल बोलकिया दुसरे राजे आहेत. भारताने ब्रुनेईच्या हायड्रोकार्बन क्षेत्रात 270 दशलक्ष गुंतवणूक केली आहे. दोन्ही देशांच्या राजनैतिक संबंधांना 40 वर्ष पूर्ण. भारत ब्रुनेईकडून हायड्रोकार्बन आयात करत आहे. ब्रुनेईची राजधानी बंदर सेटी बेगवान. ब्रुनेईला कर धोरण आणि गुप्तता कायद्यांमुळे कर हेवन म्हटले जाते, म्हणजे टॅक्स हेवन कंट्रीज. वैयक्तिक उत्पन्नावर कोणताही कर नाही. ठीक आहे, आता आपण बघूया पुढचा सिंगापूर दौरा. 4 व 5 सप्टेंबर 2024 रोजी त्यांनी सिंगापूरला भेट दिली. आता आपण आत्ता काय पाहिलं, ब्रुनेईला 40 वर्ष पूर्ण झाली, हां, म्हणजे राजनैतिक संबंधांना 40 वर्ष, पोलंडला 70 वर्ष आणि 75 वर्ष कशाला म्हटली होती मी, ऑस्ट्रिया दौऱ्याला. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी सिंगापूर दौरा. हां, 4 व 5 सप्टेंबर 2024 रोजी त्यांनी सिंगापूरला भेट दिली. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांच्यासोबत द्विपक्षीय बैठक. भारत आणि सिंगापूर दरम्यान डिजिटल तंत्रज्ञान, सेमीकंडक्टर, आरोग्य आणि कौशल्य विकास या क्षेत्रांमधील सहकार्यासाठी सामंजस्य करार. भारतात सेमीकंडक्टर क्लस्टर निर्माण करण्यासाठीही सिंगापूर मदत करणार असून गुंतवणूकही करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंगापूरचे अध्यक्ष थर्मन शण्मुगरत्नम यांची भेट घेतली. विकसनशील देशांसाठी सिंगापूर प्रारूप हे प्रेरणा देणारे आहेत. भारतात अनेक सिंगापूर निर्माण करण्याची इच्छा आहे, असे यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले.
ठीक आहे. अशा पद्धतीने हे सगळे जे दौरे होते मोदीजींचे आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचे, ते कंप्लीट झाले आहे. आता हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो आणि आता शेवटचा व्हिडिओ येईल आंतरराष्ट्रीय घडामोडी संदर्भातला. धन्यवाद.